Vande Bharat train अनेक प्रवाशांच्या पसंतीत उतरली आहे. मात्र ट्रेन लोको पायलट्सनाही इतकी आवडली की ती चालवण्यासाठी चक्क भांडणं झाली आहेत. सध्या या संदर्भातला एक व्हिडिओ जोरदार व्हायरल होतोय. यामध्ये Vande Bharat train चालवण्यावरून लोको पायलटमध्ये भांडणं सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. हा व्हिडिओ आग्रा ते उदयपूर दरम्यान सुरू झालेल्या वंदे भारत एक्सप्रेसचा असल्याचं सांगण्यात येतंय. दरम्यान या व्हिडिओमध्ये दिसतंय की ट्रेन चालवणाऱ्या लोको पायलटचा समूह वंदे भारतच्या केबिनमध्ये जाण्यासाठी उत्सुक आहे. अनेक जण केबिनच्या दारावर असलेल्या छोट्या खिडकीमधून आत जाण्याचा प्रयत्न सुद्धा करतायत आणि यानंतर ट्रेनचा दरवाजा उघडताच लोको पायलट शेळ्या मेंढ्यांप्रमाणे आत शिरण्यासाठी एकमेकांना ढकलताना दिसतायत.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.